पुन्हा एक धक्कादायक अपडेट जो आहे आपल्याला रेल्वे स्थानकावर दिसतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. रेल्वे स्थानकावरील प्रत्येक अपडेट आपण तुमच्यापर्यंत आपले बदलापूरच्या माध्यमातून लाईव्हद्वारे पोहोचवत आहोत. बदलापूर रेल्वे स्थानकावरील बदलापूर पश्चिम विभागामधील जे तिकीट घर आहे, जर आपण बघितलं तर ते तोडण्यात आलेलं आहे आणि कुठेतरी इथे रेल्वे प्रवाशांची पुन्हा एकदा गैरसोय होताना आपल्याला दिसते आहे. बदलापूर पश्चिम विभागामधील प्रवाशांसाठी, रेल्वे प्रवाशांसाठी खरं तर हे तिकीट घर अगदी सोयीस्कर होतं आणि ते तिकीट घर आता तोडण्यात आलेलं आहे, आपण इथे बघत आहात. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता नेमकं तिकीट कुठून काढायचं असं कुठेही इथे आपल्याला पाटी वगैरे लावलेली दिसत नाहीये आणि त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये गैरसोय आपल्याला रेल्वे प्रवाशांमध्ये होत असलेली दिसून येते आहे. तरी सुद्धा आपण आज लाईव्हच्या माध्यमातून या सर्व काही माहिती जी आहे ती घेणार आहोत, अपडेट आपण घेणार आहोत. व्हिडिओत मी दिसू दे कारण बाकीचे एडिट करतात. तर संपूर्ण जी माहिती आहे की नेमकं आता तिकीट काढायचं कुठून प्रवाशांनी, तर ही माहिती सुद्धा आपण घेऊया. आता सध्या आपण होम प्लॅटफॉर्मवरती आहोत, रेल्वे स्थानकावरती. एक नंबरचा जो आपला प्लॅटफॉर्म आहे त्याच्याच होम प्लॅटफॉर्मवरती सध्या आपण आहोत. जर तुम्ही बघितलं तर इथे आहे आपलं जे तिकीट घर होतं ते तोडण्यात आलेलं आहे आणि त्या साईडनी पुढे जिकडे आपण CST ला जातो तिथून थोडंसं पुढे आल्यावरतीच तुम्हाला लगेचच इथे एक लाईन दिसते आहे. अक्षरशः हीच लाईन आहे जिथून तुम्ही आता तिकीट काढू शकता. ही एकच लाईन आपल्याला दिसते आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर एकच मशीन आहे. मशीनीद्वारे जे आहे इथे तिकीट आता प्रवाशांना जे आहे देण्यात येत आहे. त्यांचे काय मतं आहेत आपण नक्कीच विचारूया. नमस्कार दादा, तिकीट घर तोडण्यात आलंय, तुम्ही सध्या इथून तिकीट घेतायत, काय बोलाल?
नाही, काय नाही, आता सोय झालेली आहे ना, ठीक आहे, हरकत नाही.
कुठे जायचं आपल्याला?
ठाण्याला जायचं.
ठाण्याला जायचं. तर तुम्हाला माहिती होतं तिकीट घर तोडलंय असं?
नाही, आम्हाला तर काय माहितीच नव्हतं, याच्याबद्दल काय कल्पना दिलं
मग कसं समजलं की इथून तिकीट काढायचं आहे?
ते आता उभा आहेत म्हणून आम्ही राहिलो सोबत.
तर जर तुम्हाला माहिती नसेल की आता तिकीट तुम्ही कुठून काढू शकता तर तुम्ही नक्कीच बघा, इथे आपलं तिकीट घर तोडलेलं आहे आणि त्याच्या अगदी जवळ जे आहे रेल्वे प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे आणि इथे मशीन सुद्धा चालू करण्यात आलेले आहे ज्याच्याद्वारे तुमचं जे तिकीट आहे अगदी क्षणार्धात काढून देण्याचं काम सुद्धा करण्यात येत आहे. तर त्याचमुळे रेल्वे प्रवाशांची काही गैरसोय होऊ नये याची काळजी घेण्यात आलेली आहे. तुमच्या काही मतं असतील, प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आता सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतो आहे की तिकीट घर का तोडण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिले प्लॅटफॉर्मवरती जे आहे कुंपण लावण्यात आलं, त्यानंतर जर आपण बघितलं तर अक्षरशः ती प्लॅटफॉर्म जो होता थोडासा तो सुद्धा तोडण्यात आला. बोलणार कधी चालू होईल ना गाडी? ठीक आहे, बोलणार आपण काही?
हरकत नाही, प्रवाशांना बोलायचं आहे, पण आता सध्या जे आहे ट्रेन सुटायची वेळ झाली आहे, त्यामुळे कोणी बोलत नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर सर्वात पहिले कुंपण लावण्यात आलं, त्यानंतर जे आहे तिथला जो परिसर होता आपला प्लॅटफॉर्म तो तोडण्यात आला आणि आता जे आहे तिकीट घर सुद्धा तोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी रेल्वे प्रवाशांची थोडीफार गैरसोय होते आहे. पण एका दृष्टिकोनातून आपण बघितलं तर बदलापूर मधलं आपलं जे रेल्वे स्थानक आहे ते अत्याधुनिक करण्यासाठी कुठेतरी इथे एक पाऊल उचलले जात आहे आणि त्याला सगळ्या बदलापूरकरांनी सहकार्य करावं अशी जी आहे आपल्याला स्थानिक रेल्वे स्थानकांकडनं जे आहे मागणी करण्यात येते आहे, रेल्वे प्रशासनाकडनं मागणी करण्यात येते आहे. पुन्हा आपण इथे येऊया. थोडीफार गैरसोय होणार आहे. आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करत आहोत की किती वाजेपर्यंत म्हणजे हे असं चालणार आहे किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरी काही सोय करण्यात येणार आहे का रेल्वे प्रवाशांसाठी. तर आपल्याला फक्त एवढीच माहिती मिळाली आहे की आता सध्या मशीन तिथे ठेवण्यात आलेली आहे, तुम्ही बघितलं तर, आणि एकच मशीन जी आहे ती सध्या तरी सुरू आहे, एकच मशीन आहे, दुसरी मशीन बंद आहे. परत आपण त्या ठिकाणी जाऊन नक्कीच बघूया. एकाच मशीनीवर जे आहे तिकीट देण्याचं काम सुरू आहे, एक मशीन बंद आहे. बोलणार तर खरं तर होतं असं आहे की प्रवासी जेव्हा या साईडनी येतात, आपण बघितलं वैशाली टॉकीजच्या समोरच जे आहे आपलं हे नवीन तिकीट घर होतं आणि हे तिकीट घर ज्या वेळेला प्रवाशांना इथे दिसत नाही तर थोडीफार त्यांची गैरसोय होते आहे थोडं, आणि त्याचमुळे कुठेतरी जर आपण बघितलं तर ही गैरसोय होऊ नये यासाठी आपण हा लाईव्ह करत आहोत की हे आपलं तिकीट घर आणि इथून थोडंसं पुढे गेल्यावरतीच लगेच तुम्हाला दिसणार आहे ते म्हणजे आपलं तिकीट इथे काढण्यात येत आहे आता मशीनद्वारे. तर आपण पुन्हा तिथे जाऊया आणि बघूया. दादा, तिकीट घर तोडण्यात आलंय, आपल्याला काही कल्पना होती?
काही नाही, त्रास होणार आहे.
तुमचं काय पास आहे की तिकीट आहे?
माझा पास आहे.
पास आहे तुमचा. तर ज्यांचा पास आहे त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे तिकिटाद्वारे प्रवास करतात तर त्यांच्यासाठी थोडीशी गैरसोय होऊ शकते, म्हणून हा लाईव्ह जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, जेणेकरून तिकीट आता सध्या कुठून काढायचं आहे, पण इथेही गर्दी होऊ शकते की नाही, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. साधारण आताचा जो टाइम आहे तो 11:30चा वेळ आहे. तिकीट घर तोडण्यात आलंय, माहिती होतं?
नाही ना, आमच्या बघा आता मी लाईन लावला, मलाही माहित नव्हतं.
माहिती नाही, गाडी पण चालली या गडबडीमध्ये.
याच गाडीने जाणार होतात का?
हो, काय करणार?
गाडी पण गेल्या, किती वेळ झाला हे करून माहित नव्हतं आणि सांगायला पाहिजे ना.
माहित नव्हतं.
अनारी माणसाला काय समस्या, इकडून तिकडून इकडून तिकडून करायला लागतो.
मावशी कुठे जायचंय?
मला डोंबिवलीला जायचं.
तर मावशींचं म्हणणं आहे की समजत नाही, काहीतरी तिथे इंडिकेशन लावायला पाहिजे की तिकीट आता पुढे काढून मिळतील. जर आपण बघितलं इथे तर आता मशिनीद्वारे जे आहेत क्षणार्धामध्ये तिकीट काढून देण्याचं काम इथे सुरू आहे. त्यामुळे कुठल्याही रेल्वे प्रवाशांची गैरसोय होणार नाही याचं तुम्ही दक्षता घेऊ शकता. या साईडला तुम्ही नक्कीच येऊ शकता आणि अर्थात थोडीफार सावली सुद्धा आहे, आपण ब्रिजच्या खाली आहोत त्यामुळे तर तो थोडासा एक दिलासा मिळणार आहे. परंतु प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू तर असतातच अर्थातच. दादा काय बोलाल,
काय नाही, गाड्यांचा प्रॉब्लेम नेहमीच असतं. लोक कामाधंद्याला जातात, गाड्यांमुळे प्रॉब्लेम होतो ना पब्लिकला.
तिकीट घराबद्दल माहिती होतं?
तिकीट घर हे तिथे होतं ते इथे आणले. उन्हात आणत आता ऊन किती आहे, त्यामुळे त्रास होतो ना लोकांना पण. तिथे गाड्या पण CST कामावर जायचं म्हटलं CST ला जाणार ना आम्ही, आम्हाला गाड्या पण नाही इथे.
कुठे जायचं आपल्याला? रेल्वे प्रवाशांच्या ज्या मागण्या आहेत तेही आपण बघत आहोत आणि प्रयत्न फक्त एवढा आहे की माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. तर त्यामुळे तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही सुद्धा नक्कीच देत चला. दादा काय बोला, तिकीट घर तोडण्यात आलं माहिती होतं का आपल्याला?
परेशानी झाली ना, और क्या.
परेशानी झाली? तर ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना हा लाईव्ह आत्ताच शेअर करा, कारण प्रत्येकाला माहिती पाहिजे की नाहीतर भरपूर वेळेला असं होतंय अक्षरशः की तिकीट जर तोडण्यात आलंय म्हटल्यावरती भरपूर असे रेल्वे प्रवासी जे आहेत ब्रिजवरून जाऊन एक नंबर तिकडच्या साईडचा जो आहे आपला पूर्व विभागामधला, तर त्या ठिकाणी तिकीट घरात जात आहे तिकीट काढण्यासाठी. तर अशा परिस्थिती उद्भवू नये त्यामुळे जे आहे लवकरात लवकर या लाईव्हला शेअर करा की आता तिकीट घर जे आहे इथलं तोडण्यात आलेलं आहे. अद्यापही जे आहे कारण स्पष्ट झालेलं नाहीये, पण तोडण्यात आलं एवढं सांगण्यात येतंय. आपण थोडंसं पुढे जाऊया. असं सांगण्यात येतं की या साईडला सुद्धा जे आहेत लिफ्ट आणि एस्केलेटरचं सुद्धा काम जे आहे आता चालू करण्यात आलेलं आहे. तर आपण ते नक्कीच बघूया की चालू झालेलं आहे की नाही. आपण जर कालचं तुम्ही लाईव्ह बघितलं असेल तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण तुम्हाला अपडेट दिले होते की बदलापूर जो आपला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म आहे, फलाट क्रमांक 1 आहे, तिथे सध्या जे आहे एस्केलेटर आणि लिफ्टचं काम सुरू झालेलं आहे. तर काही ठिकाणी जे आहे या साईडला कुठे असणार आहे लिफ्ट वगैरे याच्या अद्यापही आपल्यापर्यंत माहिती आलेली नाहीये, पण आपण बघूया, कारण ज्या वेळेला काम चालू होतं त्यावेळेला इथे लावण्यात येतं, फलक लावण्यात येतात की इथे लिफ्टचं काम सुरू आहे, इथं एस्केलेटरचं काम सुरू आहे. असं रेल्वे स्थानक जे आहे अत्याधुनिक करण्यात येत आहे आता आणि त्याचमुळे कुठेतरी ही प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. इथे सुद्धा एक तिकीट घर, इथे बघूया आपण, बरोबर, इथे सुद्धा एक तिकीट घर आहे.
तर हे जे तिकीट घर आहे अद्यापही भरपूर जणांना माहिती नाहीये. तर हे सुद्धा बदलापूर वेस्ट साईडचंच तिकीट घर आहे. एक तिथे मशीन आहे आणि जर आपण आता पुढे येऊन बघितलं तर तिकीट घर मे बी इकडे शिफ्ट करण्यात आलेलं आहे का, आपण नक्कीच विचारूया. मॅडम, इकडे शिफ्ट केलंय तिकीट घर? हे तिकीट घर इकडे शिफ्टिंग केलंय, किती दिवस असणार काही ते नाही माहिती. दिवसभर चालू राहणार? तर हा रात्रीचं टायमिंग काय असणार? 10 वाजेपर्यंत. धन्यवाद. हे आधी तिकडे होतं ना, तेच आहे ना? बरोबर. तर तिकडचं जे तिकीट घर आहे ते इथे शिफ्ट करण्यात आलेलं आहे. आपण लोकेशन बघूया कुठे आहे ते. जर आपण इथे बघितलं तर येवले चहा तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्या अगदी समोर आपला जो खाऊ गल्लीचा रस्ता आहे ना, तर खाऊ गल्लीचा जो रस्ता आहे त्याच्या अगदी समोर आपलं नवीन तिकीट घर शिफ्ट करण्यात आलेलं आहे. बहुतेक हे तात्काळ असू शकतं, अद्यापही आपल्याला संपूर्ण माहिती मिळाली नाहीये, परंतु कुठल्याही बदलापूरकरांची गैरसोय होऊ नये. काय बोलणार,
या गोष्टीची थोडी तरी लोकांना एक दिवस अगोदर तरी व्हॉट्सअपवर किंवा काहीतरी मेसेज दिला पाहिजे. लोक अर्ध्या रस्त्यात जाऊन पुन्हा रिटर्न इकडे येत आहेत.
तुम्हालाही माहित नव्हतं ना?
नाही माहिती. आम्ही तिकडनं जाऊन आता मला ते सर म्हणाले की मॅडम इकडे आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका म्हणून, नाहीतर मी पुन्हा तिकडे जाऊन इकडे आली असती. त्याच्यामुळे ट्रेन पण जातात तिकीट नसल्यामुळे.
कुठल्या ट्रेनने जायचं होतं तुम्हाला? कुठे ती आत्ताची गेली ती या ट्रेननी.
बदलापूर ह्याच्या अगोदरची. हो,
कुठे प्रवास करायचा होता?
ठाण्याला जायचं.
तर खरंच ही थोडीशी गैरसोय होते आहे. तर अशी गैरसोय होऊ नये त्यासाठी आत्ताच या लाईव्हला फॉरवर्ड करा, प्रत्येक बदलापूरकरांनी फॉरवर्ड करा. पुन्हा एकदा आपण बघत आहोत की आपलं जे नवीन तिकीट घर आहे, म्हणजे जे तिकीट घर त्या साईडला होतं ते इकडे शिफ्ट करण्यात आलेलं आहे. खाऊ गल्लीच्या एक्झॅक्टली समोर तुम्ही आल्यावरती जो आपला होम प्लॅटफॉर्म आहे बदलापूर पश्चिम विभागामधला, त्याचबरोबर आपलं जे सहकार हॉटेल आपण बोलू शकतो, सहकार हॉटेलच्या अगदी समोर जे आहे आपलं नवीन तिकीट घर. काय बोलताय?
दुसरी ट्रेन आली तरी सुद्धा तिकीट अजून मिळत नाहीये. सिस्टम पूर्ण हँग झालेली आहे. आता ही दुसरी पण ट्रेन आम्ही सोडायची की विदाऊट जायचं?
काय बोलताय?
आता पण ते पूर्ण सिस्टम त्यांची हँग झाली. आता माझी एक गाडी गेली आधीची ऑलरेडी, आता दुसरी गाडी पण जायला तरी सिस्टम चालू नाहीये. हे असंच चाललं कसं होणार बोला, प्रत्येकाचं तेच प्रॉब्लेम आहे.
एक तर वरतून उन्हाच्या झळा आणि खालून रेल्वे प्रवाशांचे होत असलेले हे असले हाल आपण बघत आहात. याच्यावरती लवकरात लवकर एवढे हाल सोसून बदलापूरकरांना चांगले दिवस बघायला मिळतील अशीच आपण जे आहे विनंती करूया आणि अशीच एक अपेक्षा कुठेतरी सगळ्याच रेल्वे प्रवाशांची लागलेली आहे. जे सिस्टीम आहे तिकीट घरामधलं ते सुद्धा अद्यापही व्यवस्थित काम करत नाहीये. आम्ही आतापर्यंत सावलीत येऊया आपण, नाहीतर आमचा फोन जो आहे तो हिट होऊ शकतो. जे रियालिटी आहे ते सांगत आहे तुम्हाला, कारण तुम्ही आपलेच दर्शक आहात सगळे, तुमच्या सपोर्टमुळेच आज आम्ही इथे आहे. जर आपण बघितलं तर रेल्वेच्या ज्या फेऱ्या आहेत त्या वाढण्याचं नाव घेत नाहीये.
उन्हाच्या ज्या झळा आहेत त्यावर नागरिकांना लागत आहेत, प्रवाशांना लागत आहे. त्यामध्ये जे तिकीट घर आहे तिथे अद्यापही व्यवस्थित सुविधा मिळत नाहीये असं नागरिकांचं म्हणणं आहे, प्रवाशांचं म्हणणं आहे. तिकिटासाठी जे आहे त्यांनी 2 ट्रेन सोडलेल्या आहे असं म्हणणं आहे. काय अजून पुढे बघायला मिळणार आहे बदलापूरकरांना, खरंच प्रश्न उद्भवतो आहे. आपण बघत आहात आपले बदलापूर. आमचा प्रयत्न फक्त एवढा आहे की बदलापूर रेल्वे स्थानकावरती सध्याच्या ज्या परिस्थिती आहे त्याच्यावरती प्रत्येक रेल्वे प्रवाशाचं लक्ष केंद्रित आहे. प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी रेल्वे स्थानकावरती घडतं आहे आणि त्याचे अपडेट जे आहे आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. परंतु आम्हाला अशा काही प्रतिक्रियांना सामोरे जावं लागतं आहे की तुम्ही इथेच असतात का, तुमच्याकडे फक्त एवढ्याच बातम्या आहेत का? तर सगळ्याच नागरिकांना आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक बातमी महत्वाची असते. जर तुम्ही रेल्वे प्रवासी असाल तर तुमच्यासाठी सुद्धा या बातम्या महत्वाच्या असतील. तसंच प्रतिसाद देत चला. तुमचा सपोर्ट आतापर्यंत जसा आमच्यापर्यंत सोबत राहिलेला आहे, 1,08,000चा जो टप्पा आपण गाठलेला आहे तो असाच असू द्या. अजून पुढे जे आहे 1 मिलियन पर्यंत तो टप्पा नक्कीच करा. आणि जर बघितलं आता तर जसं जसं आपला लाईव्ह फॉरवर्ड होतो आहे तसं तसं प्रवाशांना माहिती पडतंय की तिकीट घर जे आहे आता इथे शिफ्ट करण्यात आलेलं आहे आणि माहिती काहीच मिळत नाहीये की ते तिकीट घर का तोडण्यात आलेलं आहे. ते होऊ शकतं की तिथेही काही सुखसुविधा प्रोव्हाइड करण्यात येणार असतील म्हणून ते तोडण्यात आलेलं असावं, परंतु आपल्याला माहिती काही मिळत नाहीये. आणि इथल्या ज्या बहुतेक तिकीट चालू झाले आहेत का बघूया आपण, कारण तेव्हाचे जे रेल्वे प्रवासी होते 2 उभे ते आता मे बी इथून गेलेले आहेत. तर आपण त्या साईडला त्या दिशेने जाऊया आता. तर तुम्हालाही माहिती नसेल की तिकीट घर जे आहे शिफ्ट करण्यात आलेलं आहे तर लवकरात लवकर लाईव्हला फॉरवर्ड करा. बदलापूर पश्चिम विभागामधील जे होम प्लॅटफॉर्मवरती तिकीट घर होतं ते तिकीट घर आता हटवण्यात आलेलं आहे, शिफ्ट करण्यात आलेलं आहे. जे तिकीट घर होतं आधी ते पूर्णपणे तोडण्यात आलेलं आहे आणि ते तिकीट घर पुढच्या दिशेने जे आहे खाऊ गल्लीच्या अगदी पुढे, खाऊ गल्लीपासून पण थोडं पुढे जायचंय तुम्हाला, सहकार हॉटेलच्या अगदी समोर जे आहे ते तिकीट घर शिफ्ट करण्यात आलेलं आहे. आणि जे अगोदरच्या ठिकाणी जिथे तिकीट घर होतं तिथे कुठलाही फलक वगैरे लावलेला नाहीये, त्यामुळे रेल्वे प्रवाशांची कुठेतरी गैरसोय होते आहे. तर कुठली गैरसोय होऊ देऊ नका, लाईव्ह सगळ्यांनी फॉरवर्ड करा जेणेकरून प्रत्येक रेल्वे प्रवाशांपर्यंत ही बातमी पोहोचेल. पुढे जाऊया आपण आता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर.
प्रत्येक व्यक्तीला जे आहे ऑनलाईन तिकीट्स काढता येत नाहीत आणि जर आताच्या क्षणाचे आपण अपडेट बघितले तर बहुतेक इथे नागरिक स्वतः काढत आहेत का? तुम्हाला येतं तिकीट काढता?
नाही.
मग तुम्ही काय करत आहात? प्रयत्न करत आहात?
हो हो.
त्या साईडला तिकीट घर आहे, तुम्ही तिथून काढू शकता. कुठे जायचंय आपल्याला?
कल्याण.
तिथे एक तिकीट घर आहे, तुम्ही तिथून नक्कीच तिकीट काढा. पुढे गेल्यावर याच साईडला होम प्लॅटफॉर्मवरती सरळ जायचंय. आता तर हे इथे पण मला कोणी दिसत नाहीये. बदलापूरकरांनो, आता प्रतिक्रिया नेमक्या कशा द्यायच्या आपल्याच हातात आहे. बघत राहा आपले बदलापूर. थोडा वेळ थांबूया आपण इथे. असं वाटतंय की रेल्वे प्रवाशांचे हाल होणार आहेत. तिकीट घराच्या शोधात कुठेतरी आपल्याला नागरिक रेल्वे प्रवासी दिसत आहेत. तिथे येऊन सगळे थांबतायत. त्यानंतर प्रश्न असा उद्भवतो की आता इथे तिकीट घर दिसत नाहीये, मग तो जिना चढून आपण ईस्टला जायचं का, पूर्व विभागामध्ये जे तिकीट घर आहे तिथे जायचं का? तर असं नाहीये. खरं तर इथे एखादं फलक वगैरे लावण्यात यायला पाहिजे होतं. तुम्हाला काय वाटतं आहे तेही सांगा. तिकीट घर शोधत आहात का?
नाही नाही, फ्रेंडला शोधतो.
ठीक आहे. तर मला असं वाटतं की आम्हालाच आता लाईव्हच्या माध्यमातून आपण सांगतच आहोत. पुन्हा एकदा आपण इथे आलेलो आहोत. वारंवार आपण यासाठी ही बातमी कव्हर करतोय कारण लाईव्ह मध्ये जे आहेत नवीन नवीन नागरिक जॉईन होत असतात आणि त्यामुळे जे आहे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणं अतिशय महत्वाचं आहे. आपलं जे तिकीट घर होतं बदलापूर पश्चिम विभागामधलं होम प्लॅटफॉर्मवरती असलेलं, ते आता सध्या इथे तोडण्यात आलेलं आहे आणि नागरिकांमध्ये कुठेतरी धावपळ इथे होते आहे की नेमकं तिकीट कुठून काढायचं. तर तिकीट घर जे आहे याच दिशेला पुढे ज्या साईडला आपण CST जातो त्या साईडला पुढे जे आहे तिकीट घर शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काय शोधताय? तिकीट घर? तिकीट घर त्या ह्या साईडला पुढे जायचंय, तुम्ही तिथेच मिळणार तुम्हाला. थोडंसं सरळ चालत जा, हा त्या ब्रिजच्या खालीच मिळेल.
ब्रिजच्या खाली इथं होतं की खिडकी.
नाही, ते इथलं तोडलंय त्यांनी. तुम्ही सरळ जा, तुम्हाला मिळेल, जास्त लांब नाहीये.
आमची दुसरी एक बाई आहे.
हा विचारा तिथे. प्रवाशांमध्ये एवढी गैरसोय होईल म्हणजे तुम्हाला काय वाटतंय बदलापूरकरांनो? सध्या काय स्थिती सुरू आहे बदलापूरमध्ये? आणि महत्वाचं म्हणजे आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून लाईव्ह करतो आहे, परंतु काही नागरिकांना काहीतरी निगेटिव्ह कमेंट्स करून कुठेतरी मनोबल आमचं खचवण्याचा प्रयत्न करतात आणि काही नागरिक जे आहेत आम्हाला छान बोलतात, प्रतिसाद देतात. तर तुम्हाला काय वाटतं, आम्ही ज्या बातम्या करतो आहे त्या चुकीच्या आहे का? आता जर आपण इथे बघितलं तर खरोखर जे आहे जे तिकीट घर आहे आपलं ते हटवण्यात आलेलं आहे. आपण ती बातमी करतो आहे, परंतु तरी सुद्धा अजूनही काही नागरिक असे बोलतात की तुम्हाला फक्त रेल्वे स्थानकच दिसतं का, तुम्हाला बाकीच्या बातम्या करायला दिसत नाहीत का? इथे कुठेतरी आमचंही मनोबल खचतं, कारण रेल्वे प्रवाशांसाठी खरं तर ही गैरसोय होते आहे. इथे त्यांना माहित नाही तिकीट घर कुठे आहे. जो शिकलेला व्यक्ती नसेल, जो अनाडी व्यक्ती असेल, त्यांना कसं माहिती पडणार की ऑनलाईन तिकीट कसं काढायचं? आणि त्यांनी जर विना तिकीट रेल्वेने प्रवास केला तर त्यांना दंड सुद्धा लागू शकतो. प्रत्येक व्यक्ती जो आहे इथे आल्यावरती त्यांचे जे एक्सप्रेशन आहे ते चेंज होत आहे, हे आपल्यालाही दिसतंय. कारण इथे आल्यावरती तिकीट घर लगेच पहिले आपल्याला दिसतं. इथे कुठलेही फलक नसल्यामुळे गैरसोय होते आहे. तर अशी गैरसोय होऊ नये त्यामुळे आपण लाईव्ह आलेलो आहोत. इथून पुढेच तुम्हाला जायचं आहे सहकार हॉटेलच्या अगदी समोर, म्हणजे आपल्या होम प्लॅटफॉर्मवरतीच, पण एक दिशा दाखवण्याचं काम करतोय. प्लॅटफॉर्मवरतीच जे आहे आपल्या तुम्हाला इथे मिळणार आहे होम प्लॅटफॉर्मवरतीच आपलं तिकीट घर. तर आता तरी आताचा जो वेळ आहे जरा गर्दी कमी आहे, पण ज्या वेळेला संध्याकाळ होईल त्यावेळेला काय होईल, सकाळ आणि संध्याकाळचा वेळ जो आहे प्रवाशांसाठी कसा असणार आहे, खरंच बदलापूर रेल्वे स्थानकाची परिस्थिती अतिशय जास्त बिकट होताना आपल्याला इथे दिसते आहे. परंतु जर आपल्याला फ्युचरच्या दृष्टिकोनाने अत्याधुनिक रेल्वे स्टेशन बघायचं असेल तर त्या सुखसुविधांसाठी आपल्याला काहीतरी थोडासा जे आहे या समस्यांना सामोरे जावं लागेल असंच आपल्याला सांगण्यात येत आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर. काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच सांगा. पुन्हा एकदा बघूया आपण इथे काय झालंय ते. तर ज्यांना तिकीट येत आहे ते तिकीट काढत आहे तिथे. दोन्ही आता दुसऱ्या मशीनवरती तिकीट काढणं जे आहे ते चालू आहे. पहिले आपण बघितलं ती मशीन चालू होती, आता ही मशीन चालू आहे.
बहुत गडबड करून घ्या.
रेल्वे प्रवाशांना रोज एक नवीन सरप्राईज बघायला मिळत आहे बदलापूर रेल्वे स्थानकावरती आल्यावरती. हा मॅडम, बरोबर आहे का? रोज नवीन सरप्राईज मिळत आहे.
हो, बरोबर आहे. हो, नक्कीच.
माहिती होतं तिकीट घर.
खूपच त्रास होतो ना यामुळे, प्रवाशांचे हाल होतात, त्यांना काय करायचं.
आता ह्या ट्रेनने जाणार होतात का तुम्ही?
हो, पण बघा आता तिकीट नाही मिळालं अजून.
तरी सुद्धा रेल्वे प्रवासी जे आहेत सहकार्य करत आहेत असं म्हणायला हरकत नाही. याच दिशेने जर पुढे गेला तुम्ही तर तिकीट घर जे आहे तिथे शिफ्ट करण्यात आलेलं आहे. थांबूया आपण इथे. काही प्रतिक्रिया असतील नक्कीच देत चला. प्रत्येक बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत, त्यामुळे तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी अतिशय जास्त महत्त्वाचा आहे आणि वेळेमध्ये ती बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे असा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त बातम्यांना फॉरवर्ड करा. आणि आम्ही फक्त रेल्वे स्थानकावरच्याच बातम्या करतो असं नाहीये. आपल्या चॅनलवर जर तुम्ही बघितलं तर रेल्वे प्रवासी बुलेटिन सकाळपासून आपले काव्य विश्व आपण प्रत्येक बातम्या करत असतो. तर सामाजिक बातम्या सुद्धा असतात, धार्मिक बातम्या सुद्धा असतात, त्याचबरोबर स्थानिक न्यूज चॅनल आहे आपलं आणि पूर्ण महाराष्ट्रभर बघत जाणारं आपलं महाराष्ट्र डिजिटल सुद्धा आहे. तर त्याच्यामुळे आपण सगळ्याच बातम्या करतो. तुम्ही नक्कीच बघा आणि असाच प्रतिसाद द्या. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. भेटूया पुढच्या बातमी.